सोयाबीन ही प्रोटीनने भरपूर असते, पण बऱ्याचदा बऱ्याच घरांमधील मुलं सोयाबीन वडी खाण्याकरिता कंटाळा करतात. म्हणूनच आज मी लहान मुले देखील आवडीने खातील असा प्रकार बनवतीये. त्याकरिता एका पातेल्यामध्ये तीनशे ग्रॅम सोयाबीन आणि एक तांब्याभर पाणी टाकले, सोबतच चवीनुसार मीठ टाकले. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि या पाण्याला फुल गॅसवर उकळी काढून घेऊयात. पाण्याला उकळी आली की अशा पद्धतीने आपली सोयाबीन वडी छान अशी फुलते, स्पॉन्जी होते, मऊ लुसलुशीत होते. आता गॅस बंद करूयात आणि हे संपूर्ण साहित्य थंड करून घेऊयात. आपलं साहित्य व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता यातील एक्स्ट्राचं पाणी आपल्याला पिळून टाकायचं आहे, पण लक्षात द्या अति घट्ट प्रमाणातही पिळायचं नाहीये, थोडंसं यामध्ये मॉइश्चर राहिलं पाहिजे. यामुळे तयार होणारी सोयाबीन चिल्ली जास्त चिवट तयार होणार नाही किंवा कडक स्वरूपाची तयार होणार नाही. तर बघा या पद्धतीने मी हे व्यवस्थित असं पिळून घेतलं, यातील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलंय. आता यामध्ये घालूयात एक चमचा ठेचलेलं आलं आणि लसूण, दोन चमचे सोया सॉस, दोन चमचे टोमॅटो सॉस किंवा याऐवजी तुम्ही रेड चिली सॉस देखील वापरू शकता. माझ्याकडे रेड चिली सॉस नव्हता. आणि दोन चमचे शेजवान चटणी, यामुळे टेस्ट खूप छान येते. पाव चमचा काळी मिरी पूड आणि पाव चमचा मीठही टाकलंय. मीठ आपण सोयाबीन शिजवतानाही घातलं होतं, त्यामुळे एकदम कमीच वापरा. सोबतच या सॉसमध्ये देखील थोडंसं मिठाचं प्रमाण हे असतंच. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. संपूर्ण सॉस किंवा इतरही साहित्य या सोयाबीन वडींना व्यवस्थित असं चोळलं गेलंय. आता टाकूयात चार चमचे कॉर्नफ्लोअर, याऐवजी तांदळाचं पीठ, मैदा किंवा हे पौष्टिक बनण्याकरिता गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. पण कॉर्नफ्लोअरमुळे या सोयाबीन वडींना खूप छान अशी क्रंची टेस्ट येते, थोडेसे कुरकुरीत तयार होतात. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर बघा संपूर्ण कॉर्नफ्लोअर या सोयाबीन वडींना चोळलं गेलेलं आहे, संपूर्ण ओलं झालंय. आता यामध्ये टाकूयात थोडंसं चवीनुसार लाल तिखट, कारण यामध्ये मी रंग वापरत नाहीये, त्याऐवजी थोडंसं काश्मीरी लाल तिखटच वापरते, यामुळे रंगही छान येईल आणि सोयाबीन वडी देखील थोडीशी तिखट चवीची तयार होईल. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव झालंय, मिक्स करून झाले, लगेचच या वड्या तळायला घेऊयात. त्याकरिता एका पसरट आकाराच्या पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलंय. ही सोयाबीन वडी तुम्ही डीप फ्रायही करू शकता, पण मी शॅलो फ्राय करतीये, यामुळे तेलही कमी वापरलं जातं आणि सोबतच सोयाबीन वडी खाताना जास्त चिवट न लागता छान अशी सॉफ्ट लागते. अशा पद्धतीने संपूर्ण सोयाबीन वडी थोडीशी पसरवून टाकूयात आणि छान अशी मध्यम गॅसवर तळून घेऊयात. जास्त हाय फ्लेमवरही तळू नका किंवा एकदम कमी गॅसवरही तळू नका, गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा.
अशा पद्धतीने एका साईडने हे सोयाबीन वडी तळून झाली की पलटवून दुसऱ्या साईडनेही तळून घ्यायची आहे. तर बघा, जरा वेळातच सोयाबीन वडी संपूर्ण बाजूंनी व्यवस्थित अशी तळली गेली आहे. हलकासा कुरकुरीतपणा आलाय. खाण्याचा रंग न घालता देखील आपल्या सोयाबीन वडींना किती मस्त असा हलकासा लाल रंग आलाय बघा. सेम पद्धतीने उरलेली देखील सोयाबीन वडी तळून घेऊयात. आता आपण पुढील तयारी करूयात. त्याकरिता काही भाज्या घेतलेल्या आहेत, या देखील कट करून घेऊयात. सुरुवातीला कांदा कट करून घेते. तर कांदा कट करण्या अगोदर देठाचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि या कांद्याच्या उभ्या आणि आडव्या अशा पद्धतीच्या चार फोडी कट करून घ्यायच्या. तयार झालेल्या फोडी पुन्हा एकदा मधोमध कट करायच्या. यामुळे ना हा कांदा अगदी सहजतेने चौकोनी आकारामध्ये कट केला जातो. कांदा कट करून झालाय, लगेच याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊयात. बघा किती सहजतेने चौकोनी आकाराचा कांदा आपला कट करून झालेला आहे, कोणत्याही मेहनतीशिवाय. आता थोड्याशा तिखटपणाकरिता हिरवी मिरची देखील घेतली आहे. साधारणतः चार हिरव्या मिरच्या वापरतीये. या हिरव्या मिरच्या आपल्याला थोड्याशा तिरक्या आकारांमध्ये कट करून घ्यायच्यात. जर तुम्हाला हिरव्या मिरचीची पेस्ट यामध्ये आवडत असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता.
आता मी दोन शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, या देखील सेम चौकोनी आकारामध्येच कट करून घेऊयात. आता घेऊयात कोबी. तर कोबी देखील आपल्याला लांब लांब आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. कोबीचे फक्त पाने काढून घेतलेत म्हणजे मग उरलेला कोबी व्यवस्थित असा फ्रीजमध्ये आपल्याला स्टोअर करता येऊ येऊ शकतो आणि तो रियूज देखील करता येऊ शकतो. तर साधारणतः चार ते पाच पानं मी या ठिकाणी वापरते. आता कोबी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. मस्त असा लांब लांब आकारामध्ये चिरता येतो, अगदी छान असा पातळ आकारामध्ये कट होतो. जसं की आपण रेस्टॉरंटमध्ये सोयाबीन चिली किंवा मंचुरियन खातो त्यावर लांब लांब आकाराचाच कोबी आपल्याला बघायला मिळत असतो. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण भाज्या आपल्या चिरून झालेल्या आहेत. आता या मी जरा वेळाकरिता साईडला ठेवून देते. आता दुसरी एक पूर्वी तयारी करून घेऊयात. त्याकरिता एका वाटीमध्ये एकच चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलंय, याऐवजी मैदाही वापरू शकता. थोडंसं पाणी टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात.
तयार झालेलं मिश्रण देखील जरा वेळाकरिता साईडला ठेवून द्यायचं आहे. आता पुन्हा एकदा सेम पॅन घेतलाय. यातील जे एक्स्ट्राचं तेल होतं ते मी काढून टाकलंय. अगदी दोन चमचे तेल मी शिल्लक ठेवलं होतं. यामध्ये टाकूयात बारीक चिरलेलं लसूण, बारीक चिरलेलं आलं आणि त्याचसोबत चिरलेली हिरवी मिरची. संपूर्ण साहित्य तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. हलकंसं फ्राय झालं की लगेचच चिरलेला कांदा, शिमला मिरची आणि थोडासा कोबी टाकूयात. काही कोबी मी नंतर गार्निशिंग करिताही ठेवलेला आहे. आता या भाज्या आपल्याला हलक्याशा म्हणजे फक्त एक ते दीड मिनिटाकरिता फुल गॅसवर परतवून घ्यायच्या आहेत, कारण यामध्ये आपल्याला थोडासा क्रंच ठेवायचा आहे. सोबतच यामध्ये थोडेसे सॉसेस टाकूयात. एक चमचा सोया सॉस, एक चमचा टोमॅटो केचप आणि एक चमचा
सोयाबीन चिल्ली किंवा याऐवजी रेड चिली सॉसही वापरू शकता. संपूर्ण सॉसेस आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाल्या आहेत. अगदी पाव चमचा चवीनुसार मीठ टाकूयात आणि पुन्हा एकदा या भाज्या फुल गॅसवर परतवून घेऊयात. लक्षात घ्या, या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीये, हलकासा यामध्ये क्रंच ठेवायचा आहे, थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या आहे. आता टाकूयात मगाशी तयार करून घेतलेलं कॉर्नफ्लोअरचं हे मिश्रण. सुरुवातीला व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचे, कारण कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स केलेला असला तरी देखील तो तळाशी जाऊन बसतो. वापरण्या अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पाणी आणि कॉर्नफ्लोअर मिक्स होईल. आता पुन्हा एकदा फक्त अर्ध्या मिनिटाकरिता संपूर्ण साहित्य शिजवून घेऊयात. पाणी संपूर्ण आटलं गेलंय, याचं छान असं थिक सॉस तयार झालाय. लगेचच तळून घेतलेले सोयाबीन टाकूयात. तर सोयाबीन बघा खूप छान असे ड्राय झालेले आहेत, जास्त तेलकट नाहीये, ऑइली नाहीये आणि मस्त असे कुरकुरीतही दिसत आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे मसाले या सोयाबीनला व्यवस्थित कोट करून घेऊयात. संपूर्ण सॉसेस यांना व्यवस्थित लागले जायला हवे. तुम्हाला जर एखादा सॉस कमी वाटत असेल तर यावेळेला ॲड केला तरीही चालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झालंय, फक्त अर्ध्या मिनिटाकरिता हे व्यवस्थित परतवून घेऊयात. आपली सोयाबीन चिली या ठिकाणी तयार झाली आहे. गरमागरम सर्व करूयात. खूपच कमी मेहनतीत परफेक्ट अशा टिप्ससहित आपण आज सोयाबीन चिली कशी बनवायची हे बघितलं आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता Shri Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.